आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. दोन वेळा शिवसेनेकडून विधानसभा निवडणूक लढविणारे आणि अल्पमतानं पराभवाला सामोरे जाणाऱ्या माजी पोलीस अधीक्षक मधुकरराव तळपाडे यांनी अखेर आज ठाकरे शिवसेनेला जय महाराष्ट्र करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. माजी पोलीस अधीक्षक मधुकर तळपाडे यांनी सन दोन हजार नऊ सालच्या विधानसभा निवडणूक लढविण्या अगोदर आपल्या नोकरीचा राजीनामा देऊन ते राजकारणात सक्रिय झाले. त्यांनी थेट माजी मंत्री मधुकरराव पिचड यांना कडवी लढत दिली. त्यानंतर दोन हजार चौदा साली पुन्हा akole विधानसभा निवडणूक लढवत त्यांनी दोन नंबरची मते घेतली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मात्र त्यांनी थांबून घेत अप्रत्यक्षरित्या आमदार किरण लहामटे यांना पाठिंबा दिला. त्याचाच परिपाक म्हणून एकास एक लढतीत किरण लहामटे हे बहुमतांनी निवडून आले. तर आता म्हणजेच सन दोन हजार चोवीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत मधुकरराव तळपाडे हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मतदारसंघात मोठी प्रचार यंत्रणा त्यांनी राबवली, मात्र त्यांना केवळ सतराशे मतांवर समाधान मानावं लागलं. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत तळपाडे यांनी केलेल्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेला फार मोठी बळकटी भेटेल असं काही वाटत नाही, कारण मधुकरराव तळपाडे हे आता जन्मतात राहिलेले नाहीत असं अकोलेकर सांगतात. या उलट फाटका कार्यकर्ता असलेला मारुती मेंगाळ यांनी आपली ताकद दाखवून देत अपक्ष लढत दहा हजारांपेक्षा जास्त मतदान मिळवले. सध्या मेंगाळ आणि तळपाडे हे एकाच शिवसेनेत दाखल झालेत. मात्र एकनाथ शिंदेंच्या शिवसेना पक्षात मारुती मेंगाळ यांचंच वजन जास्त दिसून येत आहे. मधुकरराव तळपाडे हे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत समशेरपूर गटातून निवडणूक लढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. डॉक्टर जालिंदर भोर यांच्या पुढाकारातून हा पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी उपजिल्हाप्रमुख मारुती मेंगाळ, तालुका प्रमुख सुशांत गजे, युवासेना जिल्हा प्रमुख महेश देशमुख, तालुका कार्याध्यक्ष जगनशेठ देशमुख, तालुका सहसचिव सुभाष येवले, शर्मिला येवले, जावेद जहागीरदार, सचिन भालेराव, प्रकाश पाचपुते उपस्थित होते. मधुकर तळपाडे यांच्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षप्रवेशामुळे akole तालुक्यात फार मोठा राजकीय भूकंप झाला असं म्हणता येणार नाही. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.